जय कुमार भाऊ आगे बढ़ो,
छोटू भाऊ, विजयाची खून देऊन टाका.
देवा भाऊ जय भाऊ आगे बढ़ो.
छोटू भाऊ, असं करा. नाही, आपण सोबत आता टेन्शन नाही. आप्पा, तुमचा आशीर्वाद आहे त्यांच्या सोबत आता.
लगेच खाली पाणी लगेच ऑटो.
धुळे महानगरपालिकेच्या होणाऱ्या या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने माझा नामनिर्देशन फॉर्म OBC गटातून भरलेला होता, परंतु पक्षाचे ज्येष्ठ नेते, या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाबासाहेब सुभाषजी भामरे आणि विद्यमान आमदार विकास पुरुष अनुभैया अग्रवाल यांनी पक्ष आदेशाप्रमाणे मला सांगितल्याप्रमाणे मी आज माझा नामनिर्देशन फॉर्म हा माघारी घेतलेला असून यासाठी मी छोटू भाऊ थोरात यांना ही उमेदवारी देण्यासाठी, त्यांना एक चांगला कार्यकर्ता काम करण्यासाठी पुढे यावा. मला पक्षाने या अगोदर 4 वेळा माझ्यावर नगरसेवक पदाची जबाबदारी दिलेली होती. कायमच आपण आपल्या घरामध्ये नको म्हणून मी ही जबाबदारी त्यांच्याकडे सुपूर्द करतो.